2500, 2550, 2600 रुपये, 2625, 2650 रुपये. बरं 2700 रुपये, 2705 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये व्हेक्टर. बरं 2500, 26, 2700, 2800 रुपये, 2825, 2850, 2925 रुपये,
29,
थोडा कोणती पण त्याच्यातली एखादी.
2950 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3005 रुपये, 3005 रुपये, 3000 रुपये फक्त HK. बरं 2000 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये MT आहे. बरं 2500, 2600, 2650 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 25 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये डबल टी आहे.
27, 28, 50,
बरं 2500, 2600, 27 आला त्याचा 2500, 2600, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये डबल टी आहे. बरं 2000 2100, 2200, 2400 रुपये, 2400, 2500, 25 रुपये, 50, 2600 रुपये MT आहे.
2500, 50,
बरं 2500, 2550, 2600 रुपये चला ना, 2650 रुपये, 2700 रुपये, 2750, 2875.
27, 28,
बरं 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये डबल टी आहे. बरं 2021, 22, 23, 24, 2500, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2750 रुपये.
27,
बरं 2800 रुपये, 2800 रुपये हेक्टर. बरं 2500, 2600, 2650 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये.
27, 50,
खाली कोणी आणून दाखव रे. 2800 रुपये,
किती विलटी आज? हॅलो.
2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये डबल टी आहे. 2500, 2600, 2700 रुपये, 2750, 775 रुपये, 2800 रुपये, 2805 रुपये, 2810 रुपये, 15 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2875 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये डबल टी आहे. बरं 1000 रुपये, 1000 रुपये डबल एच.
ओके आप्पा. अ आप्पा, त्यांना जाण तिथं.
बरं 2000 2100, 2200, 2300, 2400 रुपये, 2500 रुपये MT आहे. बरं 21, 22, 23, 24, 24.5, 2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये,
नाही नाही, जा तिथं.
27,
2625, 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये डबल टी आहे. बरं 1500, 1600, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये एम्मा राम राम. बरं 2000 2100, 2200, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2325 रुपये, बरं 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये.
23, 24,
काय की झालं एक वालटा इथे एम.
काय लेचकी कर.
बरं एच के करा.
कर बोलती इथं.
बरं 2000 2100, 2200 रुपये, 2300, 2400, 2450, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2705 रुपये, 25 2750 रुपये, 55 रुपये.
अ आप्पा, त्याला सांगावं तिथं जा म्हणून.
अरे तुमच्याकडे पाहून जर ही किती ते
किती आहे? 2755, 75 रुपये, 2775 रुपये, 2775, 2775 रुपये, 2800 रुपये डबल टी.
ते उभा राहा तुम्ही सगळे सगळे सगळ्या उभा राहा ते.
बरं 2021 22 23 24 25 25 रुपये, 2750 रुपये, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये हेक्टर. बरं 2200 2300 एकूण आणले 2500 रुपये, 2525 रुपये. आणि कोणती तरी बरं 2550 रुपये, 75 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये हेक्टर. बरं 2000 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2325, 2350, 2400, 2500, 25 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये MT. बरं या बरं 2021 तुम्हाला ते सगळं. बरं 2021 22 23 24 24.5 2500, 2550, 2600, 2625, 2650, 2700 रुपये, 2705 रुपये, 27.
इरफान.
आणि आम्हाला म्हणते नाही नाही आम्हाला नाही नाही आम्हाला म्हणते फोनवर बोलते ना, आता कसं होतं? हा मग आम्हाला काय बोलायचं होतं? बरं 2725 रुपये, 2725 रुपये, 30 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 2775 रुपये, 2775 रुपये, 2775 हेक्टर. बरं 2021 22 23 2400, 2450, 2500 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2725 रुपये, 50 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850, 2900, 2925 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3005 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये फक्त हेक्टर.
<laughs>
बरे 1200 रुपये, 1400 रुपये MR का. बरं 2021 22 23 23.5, 2400 रुपये, 2425, 2500 रुपये, 2550, 2625 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये MT. चला पुढे टपाटप. माऊली
माऊली फरार.
माऊली माऊली.
<laughs> माऊली चाल.
बरं 2021 22 23 24 2500, 2600, 2650, 2750 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2900 रुपये, 2925 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये डबल टी. बरं 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 27.